गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्री वल्लभाय नमः. सद्गुरु चरणांना नतमस्तक होऊन आपण या निरूपणास सुरुवात करूया. समर्थ सांगत आहे की या कलियुगामध्ये बघा, प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये या कलीने प्रवेश केला आहे. हा कली म्हणजे कोण? हा कली म्हणजे असा माणूस आहे, अशी ही ऊर्जा आहे की ती वाईट ऊर्जा असते. प्रत्येकाच्या जीवनामध्ये क्रोध निर्माण करते, विनाशाचं कारण करते, बघा हिंसाचार निर्माण करते, माणसाला कधीही सुखी होऊन देत नाही. माणसाच्या जीवनामध्ये सदा दुःख आणण्याचं काम करते. आणि त्याच कलीच्या मागे आजचा हा मानव बघा जात आहे. आणि या कलीचा बघा प्रत्येकाच्या मनुष्याच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे. बघा, या कलीचा जर अंत करायचा असेल तर आपल्याला काय करावं लागेल बरं? तर बघा, समर्थांनी सांगितलेलं आहे की हा कली बघा हा नायनाट करण्यासाठी भक्ती मार्ग तर आहेच, पण भक्ती मार्गाशिवाय बघा या ब्रह्मांडाचे नायक श्री भगवान विष्णू बघा या कलीचा वध करण्यासाठी या कल्की रूपामध्ये या कलियुगात अवतार धारण करणार आहेत. हे ग्रंथामध्ये लिहिलेलं आहे, ग्रंथामध्ये नमूद केलेलं आहे. पण हे कधी होणार आणि काय होणार हे पूर्ण आपण या निरूपणामध्ये आता पाहणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण हे जाणून घेऊया की भगवान या कलियुगामध्ये काय येणार आहेत, kalki avtar kali पुरुषाचा अंत कसा करणार. हे बघा, ऐकण्यापूर्वी आपण थोडं कली पुरुषासंदर्भात समजून घेऊया. कली पुरुषाच्या जन्माबद्दलचे रहस्य समजून घेण्यासाठी सतयुगामध्ये जावे लागेल आणि सतयुगामध्ये समुद्र मंथनाची कहाणी तुम्ही सगळ्यांनीच ऐकली असेल. समुद्र मंथनासाठी मंदराचल पर्वताला गरुड देवांनी त्यांच्या चोचीमध्ये उचलून क्षीरसागरामध्ये ठेवलं होतं आणि सर्पराज बसूला पर्वताभोवती दोऱ्याप्रमाणे गुंडाळलं होतं. बघा, समुद्र मंथन विष्णू पुराण आपण पाहूया. हे राक्षसगण वासुकीनाथामुखी आणि देवता शेपटीच्या तिथे उभे होते, पण मंथन होऊ शकत नव्हते, कारण मंदिराचल पर्वताचा आधार फिरत नव्हता. तेव्हा भगवान विष्णूंनी कासवाचा अवतार घेऊन मंदराचल पर्वताला आपल्या पाठीवर ठेवलं आणि त्याप्रमाणे समुद्र मंथनाची सुरुवात झाली. बघा, त्यामध्ये खूप मौल्यवान दागिने आणि हलाहल नावाचे जहाल विष निघाले. भगवान विष्णूंना या विषयाबद्दल पहिल्यापासूनच माहीत होते. त्यांनी हे सर्व देवतांना याबद्दल अधिक यामुळे नाही सांगितलं. बघा की कारण यांना माहीत होतं की जर देवतांना या विषयाबद्दल सांगितलं तर ते या विषामुळं मंथन करणार नाहीत. त्यामुळं त्यांना फक्त अमृताविषयी सांगितलं होतं. पण आता विष बाहेर आलं होतं आणि त्या विषाच्या प्रभावामुळे सगळे बेशुद्ध व्हायला लागले होते. पण ठरल्यानुसार ते अर्ध देवांना आणि अर्ध राक्षसांना प्यायचं होतं. पण दोघांमध्ये सुद्धा हे हलाहल विष पिण्याची शक्ती नव्हती. त्यानंतर भगवान शंकरांनी भगवान विष्णूच्या सांगण्यावरनं भगवान शंकरांनी विष प्राशन केलं. बघा, पुढे या कलिपुरुषाचा जन्म कसा झाला ते आता आपण पाहूया. परंतु या विषामुळं, बघा, या विषामुळं भगवान शंकर जळू लागले. तेव्हा शक्तिरूपी माता पार्वतीने त्या विषाला आपल्या हातांनी महादेवांच्या गळ्यामध्ये थांबवलं. बघा, या विषाच्या प्रभावामुळं महादेवांचा कंठ निळा पडला. बघा, आता पण आपण पाहतो महादेवांचा, तेव्हापासनं महादेवांचं नाव नीलकंठ पडलं. त्यावेळी विषाचे काही थेंब राक्षस कलीच्या तोंडामध्ये पडले.
आणि त्यामुळं कलीचं शरीर संपलं. आणि जेव्हा नंतर मंथन झालं तेव्हा त्यातून कामधेनू गाय निघाली. तिला राजा बलीने ग्रहण केले. ऐरावत हत्तीला देवतांचा राजा इंद्राने ग्रहण केले आणि कौस्तुभमणी आणि शंख भगवान विष्णूंनी धारण केलं आणि संजीवनी बुटीला या पृथ्वीवर सुरक्षित ठिकाणी ठेवलं. ही तीच संजीवनी बुटी होती जी रामायणा काळामध्ये लक्ष्मणाला दिली गेली होती. बघा, आणि त्यानंतर लक्ष्मणाचं प्राण वाचवलं होतं. त्यानंतर धन संपदा घेऊन लक्ष्मी माता निघाली आणि लक्ष्मी मातेनं भगवान विष्णूला ग्रहण केलं. चंद्र निघाल्यावर महादेवांनी ग्रहण केला. बघा, कलिपुरुषाचा अमर कसा झाला आता आपण ते पाहूया. कारण हा कलिपुरुष आहे तो या कलियुगामध्ये आलेला आहे. पण हा पुरुष त्यावेळी अमरत्व कसं धारण केलं बघा, हे आपण पाहूया. बघा, मंथनामध्ये शेवटी भगवान धन्वंतरी हातामध्ये अमृत कळश घेऊन बाहेर निघाले आणि या अमृत कळशाचे देवता आणि राक्षस ओढा, बघा देव आणि राक्षस ओढाओढी करू लागले आणि या ओढाओढीमध्ये अमृत कलश यातील अमृताचे थेंब होते ते समुद्रामध्ये आणि काही नाशिक उज्जैन या प्रयागराजमध्ये पडले. आणि असं म्हटलं जातं की प्रत्येक 12 वर्षानंतर हे अमृत प्रकट होतं आणि त्यावेळी स्नान केल्यामुळं सर्व दोष दूर होऊन जातात. आणि 5 अमृताचे काही थेंब कलिपुरुषाच्या तोंडामध्ये पडले, त्यामुळं कलिपुरुष परत जिवंत झाला, पण तो त्याच्या भौतिक रूपामध्ये परत येऊ शकला नाही. तो विना शरीराचे जिवंत झाला आणि त्या अमृताच्या थेंबामुळे कली अमर होऊन गेला. बघा, कल्की पुराणानुसार कलियुगाच्या अंतामध्ये कलिपुरुष त्याच्या भौतिक रूपामध्ये परत येईल आणि कलिपुरुष अजून त्याच्या भौतिक रूपामध्ये आलेला नाही. परंतु त्याने त्याच्या शक्तीने सगळ्या माणसांना वशमध्ये केलं आहे. त्यानं त्याची शक्ती काम वासना, क्रोध, मोह यांचं जाळं माणसांवर पसरवायला सुरुवात केली आहे. म्हणून बघा आजचा यो कलियुगातला मानव आहे ना, बघा असे क्रूर कर्म करत आहेत, बघा मांसाहार करत आहे. हा पूर्ण प्रकार आहे ना, हा या कलीचाच आहे. बघा विनाकारण आपल्या आई वडिलांना जवळ ठेवत नाही, विनाकारण भांडणं करतो, अशा वेगवेगळ्या गोष्टी हा कलीच करत असतो. पण या कलीला थांबवण्यासाठी समर्थांनी या मानवाला भक्तिमार्ग सांगितलेला आहे. बघा आता आपण पुढे पाहूया. आणि जसे जसे कलियुग पुढे सरकत राहील, बघा जसा जसा हा कलियुग पुढे जात राहील ना, तसा या कळी पुरुषाचं जाळं पसरत जाईल आणि तो त्याचं शरीर प्राप्त करत जाईल. त्यामुळं माणूस पूर्णपणे कलीच्या आहारी जाईल आणि सगळीकडे फक्त पापच पसरत जाईल. आणि कळी पुरुषाला संपवण्यासाठीच भगवान विष्णू कल्की अवतारामध्ये जन्म घेणार आहेत. चला तर मग आता समजून घेऊयात भगवान विष्णूंना कल्की अवतारामध्ये कसे पाहू किंवा कसे ओळखले जाऊ शकतं. बघा सनातन धर्मामध्ये पंचदेवांबरोबर त्रिदेवांचे देखील वर्णन केलेलं आहे. त्रिदेवांमध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश. बघा म्हणजे ब्रह्मा, विष्णू आणि शिव आहेत, ज्यांचं काम आहे एकमेकांमध्ये वाटलं गेल्यानं सुद्धा लिहिलेलं आहे. त्यामुळं ब्रह्मदेव जिथे सृष्टीचे निर्माण करतात, भगवान विष्णूंना जगाचा पालन करता म्हणतात आणि भगवान शिव संहाराचे देवता मानले जातात. हिंदू धर्मग्रंथानुसार जेव्हा पृथ्वीवर पाप वाढले तेव्हा भगवान विष्णू कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये पृथ्वीवर पापांचा विनाश करण्यासाठी प्रकट झालेले आहेत. शास्त्रामध्ये भगवान विष्णूंचा 10 अवतारांचे उल्लेख मिळतात. यापैकी 9 अवतार भगवान विष्णूंनी आत्तापर्यंत घेतलेले आहेत. पण कलियुगामध्ये भगवान विष्णूंचा शेवटचा अवतार अजून घेणं बाकी आहे. म्हणून समर्थ सांगत आहेत की जोपर्यंत बघा, जोपर्यंत या शरीरामध्ये प्राण आहे तोपर्यंत बघा आपल्या या अंतरात्म्यामध्ये ज्याने कळीला प्रवेश करू दिला नाही ना, तोच या ब्रह्मांडामध्ये जिंकणार आहे आणि त्याच्याच जीवनामध्ये सुख निर्माण होणार आहे. पण हे कधी शक्य आहे? जेव्हा आपल्या या बघा या जीवाकडून भक्ती घडली जाईल, उपासना घडली जाईल, समर्थांनी सांगितलेल्या मार्गाने आपण चालू तेव्हाच या गोष्टी घडतील ना. नाहीतर पापांचं साम्राज्य जेव्हा निर्माण होईल तेव्हा फक्त पुण्यवानच वाचणार आहे. पण त्यामध्ये आपण जर भक्ती मार्गामध्ये असू तेव्हाच वाचू ना, नाहीतर आपला सुद्धा नायनाट होऊन जाईल. म्हणून बघा पुढे पुढे पाहूया, भगवान विष्णू या कल्की अवतारात केव्हा आणि कसे दिसतील. बघा, असं मानलं जातं की जेव्हा कलियुग शेवटच्या टप्प्यापर्यंत पोचेल तेव्हा भगवान विष्णू kalki avtar घेऊन कलियुगामध्ये अंत करणार. बघा, या कलियुगाचा अंत करणार आहेत. शास्त्रामध्ये म्हटलं आहे की जसे घोर कलियुग येत राहील तस तसे धर्म, सत्य, पवित्रता, क्षमा, आयुष्य कमी होत राहील. असं सुद्धा म्हटलं आहे की या कलियुगामध्ये ज्याच्याजवळ पैसा असेल त्यालाच लोक इज्जतदार आणि सदाचारी मानतील. आणि ते आजही आपण पाहत आहोत, ज्याच्याकडे पैसा आहे त्यालाच लोक मान देत आहेत. पण खरं सुख कुठे आहे? जिथे भक्ती आहे, जिथे बघा bhajan kirtan आहे, तिथेच खरं सुख आहे ना. पण हे ज्याला समजलं ना त्यांनीच या जीवनावर विजय मिळवला असं समजा. बघा पुढे समर्थ सांगत आहेत, आणि जो जितका कट कारस्थान करेल तो लोकांच्या नजरेमध्ये कुशळ व्यवहार करणारा मानला जाईल. बघा, कारण हे कलियुग आहे. असं मानलं जातं की ज्या प्रकारे आजच्या काळामध्ये घटना घडतात, एक वेळ अशी येईल की अशा घटना ज्याच्या त्याच्या बघा चरम सीमेपर्यंत पोचतील. म्हणजे काय? म्हणजे या पापाच्या गोष्टी आहेत या सर्वसा प्रत्येक घरामध्ये घडल्या जातील आणि एवढं पाप वाढेल की मग या कलीचा अंत होण्यासाठी या kalki avtar घ्यावाच लागेल. पुढे बघा, या कलियुगाचा अंत केव्हा आणि कसा होणार आता आपण ते पाहूया.
गरिबांपासून श्रीमंत माणसांपर्यंत लोकांमध्ये बघा जळाजळी चालू होईल. लोक एकमेकांचे रक्त बघा वाहण्यासाठी तयार असतील. धर्म न मानणाऱ्या लोकांचा बोलबाला होईल. ज्याप्रमाणे प्रजा सांभाळण्यासाठी एक राजा असतो, पण येणाऱ्या घोर कलियुगामध्ये कोणत्याही शहराचा राजा कोणीही असणार नाही. तिथे फक्त अधर्म लोकांचे राज्य असेल. बघा, एक वेळ अशी सुद्धा येऊन जाईल, चारी दिशांनी दुष्काळ पडेल. लोक जेवण सोडून प्राण्यांप्रमाणे पानं खाऊन आपलं आयुष्य जगतील. या युगामध्ये लोकांमध्ये फक्त असंतोष दिसून येईल आणि जसजसा घरामध्ये पूजापाठ करण्याचा अंत होईल, लोक पाखंडी होऊन जातील. तेव्हा भगवान विष्णू कल्की अवतारामध्ये येतील आणि कलियुगाचा अंत होईल आणि त्यानंतर पुन्हा धर्माची स्थापना करतील. बघा, हा kalki avtar आज सुद्धा लोकांसाठी एक रहस्यच आहे. बघा, अशामध्ये प्रत्येकाला हे जाणून घ्यायचं आहे की भगवान विष्णू त्यांचा kalki avtar केव्हा घेणार आणि कुठे घेणार आणि त्यांचं रूप कसं असेल. बघा, याचं पूर्ण वर्णन भागवत पुराणामध्ये लिहिलेलं आहे की भगवान श्री विष्णू या kalki avtar कलियुगाच्या शेवटी आणि सतयुगाच्या संधी काळामध्ये बघा होणार आहे. आणि शास्त्रानुसार प्रभू श्रीराम आणि श्रीकृष्ण यांचा अवतार त्यांच्या त्यांच्या युगांच्या अंतामध्ये झाला होता आणि त्यामुळं जेव्हा कलियुगाचा अंत जवळ येईल त्यावेळी भगवान कल्की जन्म घेतील. त्याप्रमाणे अग्निपुराणाच्या 16व्या अध्यायामध्ये बघा या कल्की अवताराचं वर्णन खूप सुंदर आलेलं आहे. बघा, तीर कमान धारण केलेल्या एका घोडेस्वाराच्या रूपामध्ये केलं आहे आणि हा कल्की पुराणानुसार ते एका हातामध्ये चमचमती तलवार घेऊन सफेद घोड्यावर युद्ध आणि विजयासाठी येत आहेत. बघा, हे असं रूप असलेला हा kalki avtar बघा सगळ्यांना मोहून टाकणारा आहे. असं म्हटलं जातं की पौराणिक मान्यतेनुसार हा कलियुग आहे ना, हा 4,32,000 वर्षाचा आहे. याचं प्रथम चरण बघा हे चालू आहे आणि या कलियुगाची सुरुवात 3102 इसवी सन पूर्वी झाली होती. आणि जेव्हा 5 ग्रह मंगळ, बुध, शुक्र, गुरु आणि शनी मेष राशी बघा 0 डिग्रीवर गेले होते. म्हणून आत्तापासूनच या कल्कीची पूजा आणि आरती आणि प्रार्थना चालू झाली आहे. बघा हा kalki avtar केव्हा होईल हे शास्त्रानुसार श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षातील 6 तारखेला भगवान विष्णूंचा हा kalki avtar होणार आहे. आणि हेच कारण आहे की 6 तारखेला कल्की जयंती उत्सवाच्या रूपामध्ये साजरी केली जाते. बघा या सर्व गोष्टींचं या पूर्ण ग्रंथांमध्ये पूर्ण माहिती आलेली आहे. म्हणून या मनुष्याने बघा समर्थ सांगत आहेत ही सर्व बघा लिहून ठेवलेले आहे. म्हणून तरी या मनुष्याला सर्व माहीत असताना सुद्धा क्रूर कर्म करत आहे. समर्थ सांगत आहे की या मनुष्याने बघा परमेश्वराने या मनुष्याला बघा हात जोडण्यासाठी 2 हात दिले, तरीही सुद्धा जिथे हात जोडायला पाहिजे तिथे हात जोडत नाहीत. चांगलं बघा परमेश्वराचं रूप पाहण्यासाठी, सुंदर जग पाहण्यासाठी हे डोळे दिले, पण या डोळ्यांचा उपयोग बघा कुठे करत आहे ते त्याचा त्यालाच समजत नाही. चांगलं ऐकण्यासाठी हे कान दिले, पण तो चांगलं मात्र श्रवण करत नाही. बघा समर्थ पुढे सांगत आहेत की ज्यांना चांगलं ऐकताना बघा टेन्शन येतं, दुःख निर्माण होतं, त्यांच्या जीवनामध्ये दुःख आल्याशिवाय राहणार नाही. म्हणजेच काय, म्हणजेच तुम्ही समजून जा की तुमच्या जीवनामध्ये कलीने प्रवेश केलेला आहे आणि हा जर कली तुमच्या जीवनामधून हद्दपार करायचा असेल तर फक्त त्याला एकच रामबाण उपाय आहे. सद्गुरू चरणाशी लीन होऊन जा, दत्तगुरूंची बघा या भक्तीमध्ये लीन होऊन जा, तरच हा कली आपल्या आयुष्यामधून निघून जाईल. नाहीतर कली हा माणसाला सोडू शकत नाही. म्हणून बघा समर्थ सांगत आहेत, बघा हे पूर्ण ज्ञान बघा या माणसाला सर्व गोष्टी देवाने दिल्या, पण तरीसुद्धा माणूस भक्ती करतो का? या पैशाच्या धनाच्या मागे लागून लागून बघा आपल्या आयुष्याची राख रांगोळी करत आहे. बघा समर्थ सांगत आहे की हा कली पुरुष आहे ना, बघा आता सगळीकडे तो जाळे पसरवत चाललेला आहे, अहंकाराचे, द्वेषाचं जाळं. आणि हळूहळू हा कली पुरुष या सजीवाच्या रूपामध्ये निर्माण व्हायला लागेल. तेव्हा मात्र या मनुष्याची अधोगती नाहीच तर पूर्ण संपुष्टात जीवन येईल. एकमेकांना खायला धावेल, एकमेकांना मारायला लागेल. म्हणून जो भक्ती मार्गामध्ये आहे ना तोच या युद्धापासून बघा वाचेल. म्हणून आता वाचाल तर पुढच्या जन्मामध्ये सुद्धा वाचाल. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की ज्या कलीपासून आपली सुटका करायची आहे, आपल्यामध्ये असलेला राग, लोभ, अहंकार जेव्हा आपल्या मनातून जळून जाईल ना, तेव्हा आपल्या बघा या जीवाला कली कधीच प्रवेश करू शकत नाही. कारण कळीचे हे तीन गुण आहेत, राग, लोभ आणि अहंकार. या तिन्ही गुणांवर कली विजय मिळवतो. आणि ज्याच्या मनामध्ये हे तीन कलीचे अवतार असतात, राग, लोभ आणि अहंकार, तर समजून जा की कली तुमच्यामध्ये परिपूर्ण शिरलेला आहे. आणि जेव्हा कली या मनुष्यामध्ये शिरतो, या मनुष्यामध्ये विलीन होऊन जातो ना, तेव्हा तिथे नायनाटच होऊन जातो, जीवन नष्टच होऊन जातं. जिथे ज्या मनुष्याला राग असतो तो कधीही परिस्थितीचा सामना करू शकत नाही. जरी त्याने सामना केला तरीही ते सुख निर्माण होणार नाही. आणि जिथे सुख नाही त्या जीवनाला अर्थच नाही. म्हणून समर्थांनी सांगितलेलं आहे की जर अजूनही कली या मनुष्य रूप बघा या जीवनामध्ये निर्माण झालेला नाही, त्याचे अस्तित्व आहे पण सजीवामध्ये अजून आलेला नाही. म्हणून आज ही वेळ गेलेली नाही, आता ही वेळ आहे. म्हणून प्रत्येक मनुष्याने बघा हे श्रवण जर तुम्ही नवीन असाल, या भक्ती मार्गामध्ये नवीन असाल, तुम्ही पहिल्यांदाच या श्रवणामध्ये या निरूपणामध्ये आलेले असाल, तर समजून जा की तुम्ही योग्य वेळेमध्ये योग्य निरूपणामध्ये आलेले आहात. म्हणजेच काय, म्हणजे समर्थांनी सांगितलेलं आहे की या कलीपासून वाचण्यासाठी बघा श्रीराम समर्थ जेव्हा या अंतरात्म्यामध्ये निर्माण होतील, परमेश्वर बघा जागृत होतील, तेव्हा हा कली आहे ना कुठे पळून जाईल तर समजणार सुद्धा नाही. एवढी शक्ती ह्या आपल्या परमेश्वराकडे आहे ना. म्हणून प्रत्येक मनुष्याने भक्ती मार्गामध्ये राहणं किती गरजेचं आहे. म्हणून समर्थ सांगत आहेत या मनुष्याने सावध राहणं खूप गरजेचं आहे. कधी कली येईल आणि आपल्या आत्म्यामध्ये शिरून आपल्याला कधीही संकट निर्माण करील सांगता येणार नाही. म्हणून आज ही वेळ गेलेली नाही. आज ही तुमच्या अंतरात्म्यामध्ये श्रीराम समर्थ आहेत, दत्त माऊली आहेत, dattguru आहेत. तुम्ही जेव्हा जागृत कराल ना तेव्हा लगेच तुमच्या सुखामध्ये निर्मिती होईल आणि तुमच्या जीवनामध्ये असलेले दुःखाचे सावट निघून जाऊन सुखाचे बघा क्षण निर्माण होतील. म्हणून आता सुद्धा वेळ गेलेली नाहीये. जागृत हो मनुष्या आणि भक्ती मार्गामध्ये लीन हो, कारण तू हा पाहत असलेला हा निरूपणाचा भाग आहे, तो फक्त तुझ्यासाठी आहे. आणि येणारा काळ तुझ्या जीवनामध्ये सुख संपत्ती आल्याशिवाय राहणार नाही. जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ. ओम श्री गुरु दत्तात्रय श्रीपाद श्रीवल्लभाय नमः.